म्हणून फडफड करू नका. कोरा महादेव, कोरा महादेव देखू नका. तो सर्व काळ आहे. सकाळ दुपार संध्याकाळ जाऊन त्याची आराधना करा. एक लोटा जल हर समस्या का हल वो करने बैठा है. तो टेंशन काहे को लेने का? टेंशन देने का भी नहीं और टेंशन लेने का भी नहीं, खाली एन्जॉय करने का, एन्जॉय एन्जॉय. आमच्या माता भगिनी लक्ष द्या. आता आता बोलतो मी, महत्वाचं बोलतो. महादेवाचं मंदिर आहे. महादेवाला नुसतं पाणी समर्पण केलं तरी संतुष्ट होतो, बरोबर? बरोबर. नुसतं बेलपत्रच दिलं तरी सुद्धा संतुष्ट होतो, बरोबर? हां, पण ह्या क्रिया करत असताना आपलं चित्त शुद्ध होणं महत्वाचं. मनामध्ये चित्तामध्ये जर राग द्वेष असेल, दुसऱ्याविषयी घृणा असेल, ईर्ष्या असेल, हा, कशी ती मनापुढे जात, तिन्हा पुढे मी जात, कशी ती पाच बेलपत्र लयत मी अकरा लयसू, ती अकरा लयनी मी एकशे आठ लयसू, हिला म्हणतात ईर्ष्या. ही ईर्ष्या, तिचा द्वेष, तिच्याविषयी असलेली ईर्ष्या जर असेल मनामध्ये तर काही फायदा होणार नाही. हा, तू कन देवर पाणी टाकस, एक लोटा जल हर समस्या का हल, बरोबर शे. पण ती पाणी कसं टाकानं, एकदम हळूहळू टाक, हळूहळू टाक. तुला घरमा दांगडो वयल छे, तुला घरमा धुनी पेटेल छे, त्या संतापमा तू लोटाली सनेल छे आणि फडकन होती राहील ले पाणी, काही फायदा होणार नाही. घरात टेन्शन, घरात दांगडो झाला की ते टेन्शन असतं की नाही, मग आणते बेलपत्र वगैरे सर्व आणते, लोट्यामध्ये पाणी आणते आणि फडकन वतून देते, काही फायदा नाही. एकदम हळूहळू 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 हळू ते बाबा रे पाणी समर्पण करायचं असतं. आणि फटक्यात बेलपत्री वगैरे वाहून अकरा किंवा पाच न नामस्मरण घेऊन फटक्यात तिथून निघून जायचं असतं. काही काही बाया इथल्या आढाऊ राहती. ओ, आमच्या गावाला एक महादेवाचं मंदिर असून या बायांच्या पायऱ्यात दो दुसरं महादेवाचं मंदिर बनवावं लागलं, कारण पाणी टाकेत ती मंदिर मग घराघर फिरे, घराघर फिरे, घराघर फिरे. तिची नाली होती ती भरून जायची, कशा पा त्या बेलपत्रीने वगैरे फुलांनी ते पाणी घराघर फिरायचं, घराघर फिरायचं. आणि गर्दी बाबा रे, ते तालुक्याचं गाव आहे आमचं अंमळनेर गाव, अमलेश्वर महादेव महाराज पाहून घ्या. अजून दोन मंदिरं दिसतील तुम्हाला, आत्ता एक बांधलं पाच वर्षापूर्वी. बाया आवरायलाच तयारी, फटाफट फटाफट फटाफट. छोटा लोटा घेतला तरी चालेल ना, हा, पण बागे बागे वत ना, भडाभड भडाभड वतात महाराज. ते पाणी एवढं तुंबायचं, बायांना बसायला जागा राहायची नाही. तर त्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी पुन्हा दुसरा ओटा बांधला आणि तिथं शिवलिंग बांधलं आणि वता ते हांडा हांडा वता.
काही काही तर एवढा आढाऊपणा मला दिसला, एवढी ईर्ष्या दिसली. हा बाबा रे, हटकून ती उनी का सको, ती उनी का देखती उनी का ती मस्त ठाण मानून बसतात. अर्धा अर्धा तास, पाऊण पाऊण तासपर्यंत श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओ शिवायवालीने घर जायना, घर जायना. तुझं गाव दोन हजार लोकसंख्येचं गाव आहे. किती लोकसंख्येचं? दोन हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि महादेवाचं मंदिर एकच आहे. दोन हजार लोकसंख्येपैकी एक हजार बाया गावामध्ये आहेत. सर्व बाया शिवभक्त झालेल्या आहेत. सर्व बाया लोटा घेऊन, बेलपत्री घेऊन, मध वगैरे घेऊन पूजाला मंदिराच्या बाहेर उभ्या उभ्या आहेत, वाट पाहत आहेत की हाई मरी माय कव बाहेर निघली. हाई ठाण माणीसन बटणी श्री शिवाय ओ शिवाय तर शिवाय. त्या बाहेर बाया वाट पाहत आहेत, त्यांना चुला पेटवायचा आहे, नवऱ्याला चहा करायची आहे, त्याला ब्रेकफास्ट द्यायचा आहे, डिनर ब्रेकफास्ट वगैरे. तो गरमा महादेव आरोया मार राहीना. मनातल्या मनात बाया म्हणतात की मी इथं आलेली आहे पण घरचा महादेव आरोळ्या मारतो, हे देवा लवकर हिला उठव. हाई मरी माय काही लवकर उठत नाही. ठाण मांडून बसते. ही भक्ती नाही, ही ईर्षा आहे. ही ईर्षा नाही, हा द्वेष आहे. ती कशी करस भक्ती, ती कशी पुढे जा, ती कशी सकाळी पाच वाजता उठत, तू पाच वाजता उठत, मी साडेचार वाजता उठतो. तू अकरा बेलपत्री वाच, मी एकशे आठ वाचू. मन कल्याण, तुन गाडं उलट विजावायला पाहिजे, तुन गाडं दाबतं उराय विजावायला पाहिजे, मन चांगलं व्हायला पाहिजे. हा द्वेष आहे. हा द्वेष जर चित्तामध्ये असेल, कितला बी लोटा पाणी टाका आणि कितला बी बेलपत्री वा, घरना महादेव जर आरोया मारत होईन, सकाळी उठणे अंगतून दिवसान निघायला लागणे, महादेव म्हणा का ग, अगं मला चहा करून दे, अगं मला चहाचं फण्यार तरी बा, बोलू नका, मी महादेवाला पाणी टाकायला चालली. घरना महादेवला पहिले चहा दे. तेले जर तू खुश नाही ठेव तो महादेव तुले दणका देवाशिवाय राहणार नाही. कारण का हिंदू धर्मामध्ये पतिव्रता शब्द ऐकलाय कधी? पतिव्रता, पतिव्रता शब्द गेलाय. पतिव्रता जर तुम्ही झाल्या, पतिव्रतेचं पालन जर केलं तर महादेवावर सुद्धा सत्ता गाजवू शकतात. महादेव सुद्धा तुमच्या विरुद्ध बोलू शकणार नाही. महाश महादेव विष्णू सुद्धा फडफड करणार नाही. कपुरानं पाहून घ्या तुम्ही, त्यांनी सुद्धा नतमस्तक झाले ते पतिव्रतेच्या समोर. काया वाचा मन बुद्धीने सर्वांगाने पतीची सेवा जर केली, बाबा रे बाबा रे अर्धांगिनी म्हणून जर त्याची राहिली, बाबा रे पती ही परमेश्वर का स्वरूप होता है असं मानून त्याचीही सेवा, महादेवाची सेवा, कृष्णाची सेवा, दोघंही सेवा जर चालू ठेवल्या तर भगवान संतुष्ट होईल. पण तू नुसती मंदिर माच गई आणि तो घरना महादेव भुकी राहीना, ओ मला न्यारी दे, मला चहा दे, बोलू नका, कटकट करू नका. पूजा सोमवारचे म्हणा, म्हणा उपास आहे, तुला उपास राहू दे, पण तिले काहीतरी मेंगर करीते, मेंगर.
त्याला कोल्हा ठोकावं, कोल्हा म्हणा उपाशी बोल नका, हा बोल नका, आई नागली ना पीठ तुम्ही बी खा. नागली चालू आहे ना सध्या, दिनभर नागलीवर राहतो रे बाप, दिनभर नागलीवर राहतो. मनवर बी पायी येईल मनीषान बोल राहिलो विठ्ठल विठ्ठल. अरे दुसऱ्याचं सांगण्यापेक्षा स्वतःचं सांगा ना. आता मागं सोमवार होता ना, त्यांचा उपवास होता, मग स्वयंपाक कोण करी, सकाळच्या लागल्या पा पापड वगैरे नागलीचे पापड करायला, पण मला पीठ देऊन दिलं. आखोल्या आखोल्या आखोल्या, तेल टाकू का तिखट टाकू, आणि तिला माहिती होतं आपल्यावरी स्वयंपाक होणार नाही, ते बघू नका बघून बघून चालू आहेत, पापड चालू आहे, बाया जमलेल्या, आता आपल्याला काम बंद करता येणार नाही, तेल घ्या तिखट घ्या, बाबा रे हे घ्या ते घ्या. म्हटलं का गं बस झालं ना, ब अजून तर जेवण करायचं, जेवण नाव काढू नका, येन वरदा काढा. म्हटलं तू आता जेवणार नाही का नाही? म्हणे आज मला सोमवार, आज पुन्हा सोमवार राहू दे, पण मला गाडं उलटं उभी राहिलं ना. या दिवसामध्ये पापडाच्या दिवसामध्ये बायांचा उपवास जर असला, हे महादेव कोल्हे ठोकावता महाराज. हा तर महाराज ईर्ष्या नको, द्वेष नको, अपपर भाव नको, पती सेवा पण चालू द्या आणि शेजारच्या बाईविषयी ईर्ष्या करू नका, जास्त टाइमपास करू नका. बाकीच्या बाया दोन दोन तासपर्यंत महादेव मंदिराच्या बाहेर उभ्या आहेत, त्यांची बी त्यांचा बी जरा विचार करा. फटक्यात पूजा करून फटक्यात निघा. आणि घरामध्ये देव्हाऱ्यामध्ये जो अर्धा एक इंचीची पिंड आहे ना, ती ठेवायला सांगितली पंडित मिश्राने. आपल्या घरामध्ये देव्हाऱ्यात छोटीशी पितळाची पिंड ठेवा, मोठी नको ठेवा, छोटीशीच ठेवा. आणि तिथं बसून मग तुम्ही एक हजार एकशे आठ म्हणा का एकशे आठ म्हणा का अकरा म्हणा का एकवीस म्हणा, श्री शिवाय नमस्तुभ्यमचा नामजप आपल्या पिंडीजवळ करा. पण गाव मा दांगडो घालू नका. उठव उठव उठव, टाइम ना उठनावा तो महादेव बी किदरी गाई असले. एक काही काही बाया तर म्हणते म्हणतात की ती तीनले उठणे का, मी दोनले उठसू, कोरा महादेव कोरा महादेव कोरा महादेव, कोणी पूजा न करताना अगोदर मीच पूजा करेल. या कोरा महादेवच्या पायरी एक बाई मरून गेली ना बाबा, मरून गेली एक बाई. हा सकाळी ती शेजारची हिचा द्वेष तिच्याविषयी, तिचा काट करायची, ती कशी पूजा करते आणि कशी देवाला प्रसन्न करते, तिच्या अगोदर मी करेल. ती तीन वाजता उठली, मी अडीच वाजता उठते, मार अशी करायची. पण एक दिवस काय झालं, दोन वाजता उठली, आंघोळ वगैरे करून तिच्या अगोदर महादेवाच्या मंदिरात गेली. तिच्या अगोदर कशी येते ती माझ्या पुढं, तिच्या अगोदर गेली महादेवाच्या मंदिरामध्ये. आणि एक लक्षात ठेवा, रात्रीचे बारा तर सकाळचे तीन, बारा ते तीन हा जो टाईम आहे, या टाईमामध्ये महादेवाच्या मंदिरात नी कुठं जाऊ नका, मंदिरा बिंदिरात जाऊ नका, आप आपलं घर राहा.
मजानं खाओ पिओ, कसाले जीव बायो, घर राव. बारा ते तीनच्या दरम्यान, कारण हा टाइम कुणाचा आहे? कुणाचा टाइम आहे? अरे भूते वेताळे नाचती, भूते वेताळे नाचते,
वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती,
भूते वेताळे नाचते, भूते वेताळे नाचते.
हर्षयुक्त उमापती. गज चर्म व्याघ्रंबर, गज चर्म व्याघ्रंबर, गज चर्म व्याघ्रंबर, गज चर्म व्याघ्रंबर.
आमच्या माता भगिनी सांगतात ना, भाऊ बिक्या <laughs> बारा वाजलात, गरमा ये, come on come on come on, बाहेर जाऊ नको. कारण का? कारण त्यांना माहिती आहे हा जो टाईम आहे बारा ते तीनचा टाईम खतरनाक टाईम आहे. शास्त्र सुद्धा सांगतं की तुम्ही काही या ठिकाणी अघोरी लोकच ते साधना करू जाणे, आपण ते साधना करू नये. कारण त्या टायमाला भूत पिशाच चुळली ना, ह्या यांना महाराज त्या ठिकाणी जाण्याची संधी असते, ते फिरण्याची फिरण्याचा त्यांचा तो टाईम आहे. आणि त्या टाईमामध्ये जर तुम्ही सापडी घ्या, आ ॲक्सिडेंट हो गया, रफा रफा, कोणीच काही करू शकत नाही. झालं ना, मेली ना बाई. शिंदखेडा तालुक्यातली गोष्ट आहे. ती उठते का मी उठते तिच्या अगोदर. उठली सकाळी, टाईम होता भूत प्रेतांचा टाईम, दोनचा टाईम, दोन अडीचचा टाईम. आणि त्यावेळेला आंघोळ केली, लोटा घेतला, तुळशीपत्र घेतलं आणि चालले महादेवाच्या मंदिरामध्ये. आंघोळ करताना बादलीचा बी आवाज येऊ दिला नाही, कारण शेजारी तिला जर आवाज गेला ती बी लवकर उठल, आंघोळ करेल, माझ्या पुढे जाईल. आवाज येऊ दिला, गुपचूप आंघोळ करून घेतली, बेलपत्री वगैरे घेतली, लोटा भलजन चालली महादेवाच्या मंदिरामध्ये. आणि ते महादेवाचं मंदिर गावात नव्हतं, नेहमी गावाच्या बाहेर असतं महादेवाचं मंदिर. जसं आपलं थोडंसं आउट साईडला आहे, बाहेर मंदिर होतं, सुनाट रस्ता, किर्र अंधकार, को ओ को ओ, हातात लोटा, थरथर करते, बेलपत्री घेऊन चालली. कोणी तुले सांगवतो. चालली महादेवाच्या मंदिरामध्ये हळूहळू फटफट फटफट फट, ओ बाप, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आता ती कबूतर होतं झाडावर, ते फडफड करायला, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय.
तुले मोठा क्या करायला कुणी सांग्यात बाई, इथला सकाळले कुणी उठान सांग. तीन वाजता उठती, चार वाजता उठती, चालले महाराज कोणा नाही आली आवाज येऊ काय हो, फाडा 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 सारा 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 चालले महाराज. आणि दार उघडलं, दार उघडलं, किर अंधकार. त्या दिवशी लाईट गेलेली होती. थोडासा दिवा मिणमिणता दिवा त्या ठिकाणी पेटत होता कोपऱ्याला. महादेवाची पिंड, दार उघडलं, पाहते त्या त्या ठिकाणी एक हिरवी साडी नेसलेली बाई, हिरव्या बांगड्या, हिरवी साडी, कपाळाला कुंकू, महादेवाच्या पिंडीजवळ बसलेली होती. ही आली, हिला वाटलं की आपल्या शेजारचीच बाई की जिचा मी द्वेष करते ती माझा द्वेष करते, माझ्या अगोदर येऊन बसली हिरवी साडी घालून नेसून. मा बाबा रे, पण मी ऐकणार नाही, मी हिचं ऐकणार नाही, हिच्या पुढंच आणि महाराज माझी साधना नेईल. मावार पिंडीच्या जवळ गेली. ती बाई ध्यानस्थ बसलेली होती. तिच्या कपाळावरचे केस थोडेसे उडलेले होते, काळा भोर चेहरा, हिरवी साडी आणि महाराज तिचे डोळे आहे, तोंड बसेल. जेव्हा ही समोरून गेली, पाठीमागून तर पाहिले तिने, पण समोरून ज्या वेळेला तिने पाहिलं तिचे डोळे असे, तोंड चोपलेलं आणि ऍक्सिडेंट मध्ये मेलेली बाई होती ती. चुरेड होऊन त्या ठिकाणी आलेली होती. त्या टाईमच होता बारा ते तीनचा टाईम. ती आलेली होती, वाकडं तिकडं तोंड, बाबा रे, हिरव्या बांगड्या, हिरवी साडी, ते कपाळावर कुकून तिचा चेहरा पाहिला, वा म्हणे माय. आई तर म्हणे शेजारी नाही शे, पण होईन कोणीतरी गाव म्हटली. हिना पाय देखू, तिचे पाय पाहिले, पाय असे तिरपे, अरे बापरे, डोळे असे तिरपे. आणि तिने तिच्याकडं पाहिलं, आ भीती पाहिल्याबरोबर जो महाराज थंडी पडली, इना तांब्या कोठे, इना बेलपत्री ढांगे ढांग ढांगे ढांग, खड्डे पाहिले नाही काही पाहिले, पळा सुटले नसते. आणि पळता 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 एवढा दम भरला, एवढा दम भरला तर महाराज तिथंच तिथं तद्धाम परमम. म्हणून फडफड करू नका, कोरा महादेव, कोरा महादेव देखू नका. तो सर्व काळ आहे, सकाळ दुपार संध्याकाळ जाऊन त्याची आराधना करा. एक लोटा जल हर समस्या का हल वो करने बैठा है. तो टेंशन काहे को लेने का, टेंशन देने का भी नहीं और टेंशन लेने का भी नहीं, खाली एंजॉय करने का, एंजॉय एंजॉय.
जावं लागलं त्या बाईला. टाइम त्यांचा होता प्रेतांचा, चुर चुल्लींचा, त्या टायमाला गेली आणि महाराज अपघात झाला, निघून गेली. म्हणून बाबा रे, भगवत भक्ती साधना, विष्णू पूजा असो, राम श्रीकृष्ण पूजा असो का शिवपूजा असो, मर्यादेमध्ये काळाचा टाइम वेळ पाहून जर केली तर नक्की फायदा होईल. आणि विशेष म्हणजे दुसरा कुण्या स्त्रीचा पुरुषाचा द्वेष करू नका, मत्सर करू नका, अपबर अपपर भाव करू नका. मनामध्ये तिच्याविषयी घृणा असेल, द्वेष असेल, साधना चालू असेल, म्हणजे चित्त अशुद्ध असेल तर भक्ती सफल होऊ शकत नाही.